JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगर तालुका शाखेतर्फे भव्य बौद्ध धम्म परिषद व श्रामणेर शिबिर संपन्न. भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुका शाखेच्या वतीने शुक्रवार चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा दिवसाचे श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य बौद्ध धम्म परिषद सोहळ्याचे आयोजन उल्हासनगरमध्ये करण्यात आले होते. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि अहिंसेवर आधारलेला असा हा मंगलमय बौद्ध धम्म स्वीकारून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समस्त जगावर उपकार करून ठेवले, असे मत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट जगदीश गवई यांनी श्रामणेर जनसमुदायासमोर आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे उल्हासनगर तालुका अध्यक्ष रोशन पगारे होते. या बौद्ध धम्म परिषदेचं उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर जगदीश गवई यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात भोजनदानदाते आणि अल्पहार देणारे कार्यकर्ते व समता सैनिक दलाचे सैनिक, उपासक, उपासिका यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव निकाळजे, ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, सरचिटणीस छगन सुरवाडे, ठाणे जिल्हा पदाधिकारी, उल्हासनगर तालुका अंतर्गत सर्व विभागीय शाखेचे पदाधिकारी, उपासक, उपासिका आणि समता सैनिक दल मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली धम्मक्रांती ती अधिक गतिमान कशी करता येईल, अर्थात बी एस I mission हा विषय या ठिकाणी एक दिलेला आहे. आणि दुसरा विषय महाराष्ट्राचे कार्यालयीन सचिव आदरणीय बापूसाहेब निकाळजे यांनी हसत खेळत बरोबर एक तास घेतला त्यांनी आणि या ठिकाणी काय करावे आणि काय करू नये, नेमका याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकोणीसशे छप्पन्न सालानंतर बौद्ध झालात, परंतु बौद्ध धर्माचं आचरण करत नाही. बौद्ध धर्मामध्ये काय सांगितलंय ते तुम्ही नीट समजावून घेतलं नाही आणि त्यामुळे बौद्ध धर्मीय म्हणून तुम्ही जे आचरण करायला पाहिजे तिथे तुम्ही संस्कारामध्ये चुकता. अनेक हजारो वर्षापासून जे चुकीचे संस्कार तुम्हाला दिले होते तेच तुम्ही आचरणात आजही आणताय आणि ते चुकीचे आहेत. तुम्ही बौद्ध झालेला आहात, बौद्ध धर्माने तुम्हाला जे आता आचरण करण्यासाठी नियम घालून दिले, म्हणून त्यांनी बौद्ध जीवन संस्कार पाठ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पुस्तक दिलेलं आहे त्याचं प्रकाशन भैयासाहेब आंबेडकरांनी दिलं, संस्थेचे दुसरे अध्यक्ष म्हणून. तिसऱ्या अध्यक्षा आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांनी दिलं आणि आजही मीराताई आंबेडकर हयात आहेत, परंतु वयोमानानुसार या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षिका, आमच्या संरक्षिका आहेत त्या.
मला योगायोग आला, साडेसतरा वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महासचिव म्हणून या देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये त्यांच्याकडून मिळालेल्या प्रेरणेमुळे बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करू शकलो, माणसं घडवू शकलो शिबिरांमधून. माझ्याकडे जे काही वाचन आहे, बाबासाहेबांचं साहित्य वाचलं, भगवान बुद्धाचा धम्म वाचला आणि तो माझ्या बंधू आणि भगिनींना जर दिला तर कदाचित त्यांच्या जीवनामध्ये क्रांतिकारी बदल घडवू शकतो. ही प्रेरणा मला आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकरांमुळे मिळाली.